मा श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी शपथविधी सोहळा निमित्त कारंजात भाजप मध्ये जल्लोष साजरा. आज दह पाच डिसेंबर रोजी मुंबईतल्या आझाद मैदानावर नव्याने सरकारचा शपथविधी सोहळा संध्याकाळी साडेपाच वाजता माननीय श्री देवेंद्र फडणवीस राज्याचे एकवीस व सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी शपथविधी सोहळा माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित माननीय देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. याचे आनंद उत्सव कारंजात शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे संध्याकाळी साडेसहा वाजता भाजप परिवार मित्र मंडळ भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ता व सदस्य यांच्या उपस्थितीत आनंद सोहळा जल्लोष मिठाई पेढे वाटून व फटाके फोडून साजरा करण्यात आले. यावेळी भाजपचे माजी शहराध्यक्ष संदीप गडवाले, माजी सरचिटणीस संदीप काळे, किरीट रायचूर, महेंद्र लोढाया, उमेश मोहितकर, विजय घागरे, पत्रकार राजू श्यामसुंदर, अरुण घोडस्वार, प्राजक्ता मोहितकर, सौ चंदाताई कोळकर आदी महिला व पुरुष भाजपचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या उपस्थितीत हा आनंद सोहळा संपन्न झाला. पाहूया या संदर्भात भाजपचे संदीप काळे यांनी Karanja अस्मिता न्यूजला दिलेली मुलाखत पाहूया. Karanja अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.
आज भारतीय जनता पार्टी व मित्रपक्ष महायुतीचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व नामदार एकनाथजी शिंदे यांनी आज सायंकाळी साडेपाच वाजता मुंबई येथे शपथविधी सोहळा त्यांचा पार पडला. त्या प्रित्यर्थ कारंजा भारतीय जनता पार्टी शहर व मित्रपक्ष महायुतीतर्फे आज शिवतीर्थ शिवाजी महाराज चौक इथे हा जल्लोषात भारतीय जनता पार्टीचे सर्व आजी माजी कार्यकर्ते, वरिष्ठ कार्यकर्ते यांच्यातर्फे आज आज इथे जल्लोष होणार आहे व या पुढील कार्यासाठी आम्ही देवेंद्रजी व त्यांच्या संपूर्ण टीमला भारतीय जनता पार्टी कारंजा शहर व ग्रामीणतर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. माता की वंदे जय श्रीराम, हर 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 देवेंद्र भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.